आज तुमच्यासमोर मराठी या विषयाचा काही प्रश्न घेऊन आलेली आहे की जे टी सी एस आपल्याला बार बार विचारत असतो. टी सी एस ही सरळ सेवेची सरळ सेवा भरतीची परीक्षा घेत असतो आणि टी सी एस आपल्याला तेच ते प्रश्न विचार विचारत असतो. तर आजचा आपला विषय आहे मराठी विषय आणि मराठी विषयासाठी मी तुमच्यासोबत आहे प्राध्यापक कुसुम रेखाते. तर गृहपाल, सर्वप्रथम मी तुम्हाला दोन मिनटं तुमचे घेणार आहे आणि आपण ज्या संदर्भात ही प्रश्नपत्रिका घेत आहे त्या परीक्षेविषयी आपण दोन मिनटं चर्चा करूया. तर सर्वप्रथम तर तुम्हाला खूप खूप अभिनंदन की तुम्ही हा फॉर्म भरलेला आहे आणि आता फक्त तुम्हाला अभ्यास करायचा आहे. अभ्यास पण खूप सोपा आहे, विषय सोपे आहेत आणि मला माहिती आहे की सर्व भगिनी माझ्या, सर्व मैत्रिणी माझ्या खूप कामात व्यस्त असतात आणि त्यांना तरीसुद्धा आपल्या स्वतःसाठी काहीतरी करायचं आहे. म्हणजेच काय, त्यांच्याकडे कामांची बकेटभर लिस्ट आहे, पण त्या लिस्टमधून थोडा वेळ काढून आपल्याला आपल्यासाठी काहीतरी करायचं आहे आणि त्यासाठीच मी तुमची एक मदत होईल म्हणून तुमच्या काम तुमचे काम करता करतासुद्धा तुम्ही हे व्हिडिओ बघू शकता किंवा ऐकू शकता. नुसतं लिसनिंग जरी केलं तरी तुमच्या लक्षात राहील. एकदम आपण हळूहळू प्रश्न विचारत असतो आणि त्याचा आन्सर, त्याचं विश्लेषणसुद्धा करत असतो. तर गृहपाल या पदासाठी ज्या महिलांनी फॉर्म भरला आहे किंवा इतर कुठलीही स्पर्धा परीक्षा जर देत असाल आणि त्यामध्ये मराठी व्याकरण असेल तर ह्या मराठी व्याकरणचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि हे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायचा आहे, शेवटपर्यंत लाईव्ह राहायचं आहे. तर जर आपण या व्हिडिओमधून जर आपल्याला काही थोडं जरी नॉलेज मिळालं असेल तर कृपया चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जर व्हिडिओमधून तुम्हाला काही नॉलेजेबल इन्फॉर्मेशन मिळाली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. तसेच कमेंटमध्ये आणखीन का आणखीन कुठल्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ हवा आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर चला मैत्रिणींनो, आपण जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट आपल्या प्रश्नाकडे जाऊया, आपला प्रश्न स्टार्ट करूया. तर बघा, सुरुवातीला प्रथम आपला जो प्रश्न आहे तो प्रश्न बघा काय आहे. तर एक मिनिट, सुरुवातीचा प्रश्न आहे आपला परव परवशता या वेट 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 परवशता या परवशता या शब्दाचा अर्थ काय? तर पहिला याचं उत्तर येईल तुम्हाला, परवशता म्हणजे काय? परवशता म्हणजे पराधीनता, पा पारतंत्र. त्याच्यानंतर दुसरं आहे विश्वास, भरोसा, खाणी, इनाम आणि तिसरं आहे स्वातंत्र्य. तर बघा मैत्रिणींनो, परवशता या शब्दाचा अर्थ आहे पराधीनता, म्हणजेच पहिल्या नंबरचं ऑप्शन जे आहे ते आपलं करेक्ट ऑप्शन आहे. प पहिल्या नंबरचं ऑप्शन जे आहे ते करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर दुसरा क्वेश्चन आहे आपला, बघा दुसरा क्वेश्चन आहे, दगाबाजी या शब्दाचा विरुद्धार्थी नसलेला शब्द ओळखा. दगाबाजी या शब्दाचा विरुद्धार्थी नसलेला शब्द ओळखायचा आहे. तर विश्वासघात, विश्वास, तिसरा आहे इमानदारी, चौथा पर्याय आहे आपल्याकडे प्रामाणिकपणा. तर विश्वासघात, दगाबाजी म्हणजेच काय होतो? विश्वासघात, है ना. आपण म्हणतो ना, याने माझ्यासोबत दगाबाजी केली, त्याने माझ्यासोबत असं केलं आहे. म्हणजेच काय की इथे तुम्हाला दगाबाजी या शब्दासाठी पर्यायी उत्तर जे आहे ते तुमचं काय असणार आहे? विश्वासघात. तिसऱ्या नंबरचा पर्याय, तिसऱ्या नंबरचा प्रश्न बघा, कंसातील शब्दाचा वाक्यात उपयोग करा. समाज आणि शासन या दोघांचा व्यवस् या दोघांचा व्यवस्था समान वाटा असल्यास ह असायला हवा. ठीक आहे, म्हणजेच काय, कंसातील शब्दाचा योग्य उपयोग करायचा आहे आणि समाज आणि शासन, समाज आणि शासन. आता याचं उत्तर काय येईल बघा, व्यवस्थेचा की व्यवस्थेला की व्यवस् व्यवस्थ व्यवस्थता की व्यवस्थेत. याचं पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल तुमचं, व्यवस्थेत. ठीक आहे, त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, रंगरेषा व्यंगरेषा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? रंगरेषा पर्याय क्रमांक चार बघा, रंगरेषा व्यंगरेषा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर रंगरेषा आणि व्यंगरेषा या लेखकाचे पुस्तक एक नंबर आहे ब, एक नंबर आहे बा भ बोरकर, दोन नंबर आहे उ व पु काळे, व पु काळे, तीन नंबर आहे मंगेश तेंडुलकर, चार नंबर आहे रमेश तेंडुलकर. त्याच्यानंतर योग्य योग्य पर्याय जो आहे तुमचा तो तीन नंबर असणार आहे, मंगेश तेंडुलकर हा तुमचा योग्य पर्याय असेल. म्हणजेच काय, मंगेश तेंडुलकर यांचं रंगरेषा आणि व्यंगरेषा हे पुस्तक आहे. त्यानंतर बघा, आता जर अधिक माहिती घ्यायची झाली तर बा भ बोरकर यांचं यांचं मावळता चंद्र, प्रियदर्शनी, दूधसागर इत्यादी पुस्तकांचा त्यांचा संग्रह आहे. व पु काळे यांचा पार्टनर, विपुर्झा, ठिकरी इत्यादी पुस्तकांचा संग्रह आहे. आणि जर तिसऱ्या नंबरचा पर्याय जर आपण नेक्स्ट बघितलं, चौथ्या नंबरला जे आहेत रमेश तेंडुलकर यांचं प्राजक्ता, मानस आणि लहरी या पुस्तकांचा संग्रह आहे. त्यानंतर प्रश्न नंबर पाच. प्रश्न नंबर पाचमध्ये बघा, आता आपला आजचा पाचवा प्रश्न आहे. पाचवा प्रश्न काय आहे की पासना पास नापास या शब्दाचा विग्रह ओळखा. आता विग्रह म्हणजे काय की पास किंवा नापास, पास नाही तो की पास नाही नापास नाही, पास आणि नापास, पास किंवा नापास अशा प्रकारे आपल्याला ऑप्शन येथे दिलेले आहेत. तर पर्याय क्रमांक चार हा आपला असेल. याचा विग्रह जर केला तर पास नापास म्हणजेच काय की जेव्हा परीक्षेचा निकाल लागतो तेव्हा एक तर आपण फेल होतो किंवा पास होतो, है ना, म्हणजे पास होतो किंवा नापास होतो, दोनपैकी एकच काहीतरी होते, है ना. तर याचा विग्रह होईल तुमचा चार नंबरचा पर्याय, पास किंवा नापास. बघा मैत्रिणींनो, तर इथे जर आपण स्पष्टीकरण द्यायला गेलो तर काय होतं, विग्रह म्हणजे काय असते की एखाद्या सामासिक शब्दाचे कमीत कमी शब्दांत केलेले स्पष्टीकरण होय. हम्म आता पास नापास, पास किंवा नापास हा त्याचा विग्रह होतो, बरोबर आहे. दुसरं काय, जसं फॉर एक्झाम्पल जर सांगायचं झालं आपण तर पाप पुण्य, पाप किंवा पुण्य, बरे वाईट, बरे किंवा वाईट, सुख दुःख, सुख किंवा दुःख अशा प्रकारचे शब्द आहेत, ह्यांचा विग्रह होत असतो. त्यानंतर नेक्स्ट आहे बघा, अमोलने अमोलने सतरा सत अमोलने सतार वाजवली, अमोलने सतार वाजवली या वाक्याचा प्रयोग ओळखा. आता पहिला आहे प्रधानकृती कर्मणी, दुसरा आहे समापन कर्मणी, तिसरा आहे नवीन कर्मणी नवीन कर्मणी आणि चौथा आहे शक्य कर्मणी. तर बघा मैत्रिणींनो, याचा अमोलने सतार वाजवली, हम्म काय वाजवली तर सतार वाजवली. याचं जर तुम्ही बघितलं तर कर्मणी प्रयोगात कर्म हे प्रथमांत असते आणि तसेच कर्माच्या तंत्राप्रमाणेच क्रियापद चालत असते, बरोबर आहे. असे असले तरी कर्मणी प्रयोगाचे विविध पाच प्रकार आहेत, बरोबर आहे. कुठले कुठले आहेत तर प्रधान प्रधान कृतक कर्मणी आहे, शक्य कर्मणी आहे, प्राचीन पुराण कर्मणी आहे, समापन कर्मणी आहे, नवीन कर्मणी आहे आणि कर्तरी आहे, बरोबर आहे. आता या वाक्यामध्ये काय येईल बघा, तर तुम्हाला पहिलं जे मी स्पष्टीकरण सांगते त्यावरून तुम्ही आन्सर जे आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. बघा, अमोलने म्हणजे काय कर्ता, सतार म्हणजे काय कर्म आहे आणि वाजवली काय झालं क्रियापद झालं. मग इथं तिने गाणे म्हटले, आता तृतीयांत कर्ता झाला की नाही, म्हणजेच इथं पर्याय क्रमांक तुमचा एक येणार आहे, प्रधान कृतक कर कर्मणी. कोणता येणार आहे? प्रधान. हम्म कारण अमोल हा प्रथम स्थानी आहे ना, म्हणजे कर्ता हा पहिले आलेला आहे ना, तर म्हणून काय की पहिलं तुमचं ऑप्शन असणार आहे. ओके, त्याच्यानंतरचा नेक्स्ट प्रश्न आहे तुमचा, संहार शब्दाचा विरुद्ध विरुद्धार्थ ओळखा. संहार शब्दाचा विरुद्धार्थ ओळखा. तर संहार संहार म्हणजे काय, तर संहार आणि उत्पत्ती हे दोन विरुद्ध शब्द आहेत. म्हणजे संहार जर नवरा असेल तर उत्पत्ती बायको आहे. ओके, म्हणजेच काय बघा आता याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न जो आहे त्याचा पहिला पर्याय आहे उत्पत्ती, दुसरा पर्याय आहे तुमचा विनाश, तिसरा पर्याय आहे क्षय आणि चौथा पर्याय आहे नाश. बरोबर आहे. म्हणजेच काय इथे तुमचं उत्पत्ती हे उत्तर बरोबर असेल, पर्याय क्रमांक एक. तर त्यानंतर बघा नेक्स्ट आहे तुमचा की पुढीलपैकी मिश्र वाक्य ओळखा. पुढीलपैकी मिश्र वाक्य ओळखा. वसंतात फुलबाग बहरते, वसंतात फुलबाग बहरते. तर वसंतात फुलबाग बहरते. दुसरा आहे वसंतामुळे फुलबाग बहरली, वसंत आल्याने फुलबाग बहरली, वसंताचे जेव्हा आगमन होते तेव्हा फुलांना बहर येतो. आता बघा तुमचा पर्याय क्रमांक चार जो आहे तो इथं जोडता मिळतो होतो कसा बघा, मिश्र वाक्य विचारलेलं आहे. वसंताचे जेव्हा आगमन होते तेव्हा फुलांना बहर येते. आता मिश्र वाक्य म्हणजे काय असते की जेव्हा एक वाक्य किंवा प्रधान वाक्य आणि एक एक किंवा एकापेक्षा जास्त गौण वाक्य उभयान्वयी अव्ययांनी जोडून एक मिश्र संमिश्र वाक्य तयार होते ना, त्यास मिश्र वाक्य असे म्हणतात. गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययांचाही काही प्रकार आढळतात. आता त्याच्यामध्ये आपण जसं म्हणतो की स्वरूपबोधक असेल तर की, म्हणजे, म्हणून असे प्रश्न असे शब्द वापरतो. कारणबोधक असेल तर की, का, कारण, है ना. मी असे सांगतो की माझी मी असे सांगतो की माझी बायको मला भेटली, है ना, की हां उद्देशबोधक म्हणून मी आज आलो नाही म्हणून माझं काम बाकी आहे. सबब, त्याच्यानंतर संकेतबोधक जर, तर, जेव्हा, तेव्हा, जर मी अभ्यास करेल तर मी पास होईल, है ना, जेव्हा तेव्हा. मग वसंताचे जेव्हा आगमन होईल तेव्हा फुलांना बहर येईल, बरोबर आहे. मग इथे मिश्र वाक्य कुठलं आहे आपलं, तर पर्याय क्रमांक चार जो आहे, वसंताचे जेव्हा आगमन होते तेव्हा फुलांना बहार येतो. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, मी शहरातील विविध बँकांमध्ये मारला. आता काय मारला? शहरातील विविध बँकांमध्ये फेरफटका मारला, शहरातील विविध बँकांमध्ये नजर मारला, शहरातील विविध बँकांमध्ये फटका मारला की शहरातील विविध बँकांमध्ये दृष्टी मारला. बघा आपल्याला इथं काय आहे की इथे वाक्यातील क्रियापदाच्या अर्था क्रियापदावरून किंवा त्याच्या अर्थानुसार आपल्याला शब्द अचूक शब्द ओळखायचा आहे, बरोबर आहे. मग आपण असं म्हणत नाही ना, नजर मारला, दृष्टी मारला, फटका मारला. आपण काय म्हणतो, फेर फटका मारला. म्हणजे इथं पर्याय क्रमांक एक जे आहे ते तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा की भरल्या गाड्या भरल्या गाड्याला सूप जड नाही, भरल्या गाड्याला सूप जड नाही या म्हणीचा अर्थ सांगा. बघा आता भरल्या गाड्याला, भरल्या गाड्याला म्हणजे काय की गाडं भरलेलं आहे, बैलगाडी है ना, बैलगाडी आहे ना, त्याच्यात भरलेलं आहे आणि मग त्याच्यावर जर सूप ठेवलं तर काही त्याला हे होणार आहे का? हा झाला शब्दशः अर्थ, बरोबर आहे. तर आपल्याला काय पाहिजे, याचा वाक्य या म्हणीचा अर्थ पाहिजे. अतिशय गरज असली तर काहीही चालते किंवा दिसायला श्रीमंत पण अन्नाला महाग, हां, मोठ्या कामात लहान काम सहज होणे, समर्थांच्या जोरावर अधि सामर्थ्याच्या जोरावर अधिकार गाजवणे. बघा मोठ्या कामात लहान काम सहज होणे तिसरा पर्याय येतो आणि चौथा पर्याय आहे सामर्थ्याच्या जोरावर अधिकार गाजवणे. याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. त्यासाठी मी तुम्हाला प्रत्येक याचं समजावून सांगेल की अतिशय गरज असली तरी काहीही तर काहीही चालते. अतिशय गरज असली तर काहीही चालते म्हणजे काय की समजा जर आपल्याला भूक लागलेली आहे आणि भूक लागली मग कारल्याची भाजी आवडत नाही, पण भूक लागलेली आहे मग कारल्याची भाजी चालते आपल्याला, हो की नाही. त्यानंतर दिसायला श्रीमंत पण अन्नाला महाग. आता भरपूर लोक असे असतात, श्रीमंताच्या घरी काय असते माहिती आहे का, न म्हणजे असते प्रॉपर्टी खूप छान, गाडी बंगला सगळं काही असते, पण घरी गेलं ना तर अर्धा काप चहासुद्धा विचारत नाही किंवा पाणीसुद्धा विचारलं जात नाही, जेवण तर दूरचीच गोष्ट आहे. मोठ्या कामात लहान काम सहज होणे म्हणजे एखादं समजा आता लग्न आहे आणि लग्नामध्ये जर का मोठ तिथे खूप जे म्हणजे खूप लोकांना जेवण आहे आणि तिथे जर एखादा व्यक्ती न बोलवता आलेला आहे तर तो त्याच्यामध्ये सपाटून जातो, त्याच्यामध्ये जेवण त्याचं होऊन जाते. किंवा एखादं काम आता घराचं काम काढलेलं आहे आणि घराच्या कामामध्ये जर आपले पूर्ण काम केलं आहे आणि त्यात जर आपण त्यांना समजा एखादं कपाट बनवायला सांगितलं तर तेवढ्या कामात ते काम सपादून जातं, है ना. समर्थाच्या जोरावर अधिकार गाजवणे. सामर्थ्याच्या जोरावर म्हणजे काय, सामर्थ्य म्हणजे काय, म्हणजे आपलं बल, आपली शक्ती, है ना, जर असेल तर त्याच्यावर अधिकार गाजवणे म्हणजे त्याच्यावर जास्तीत जास्त मीपणा दाखवणे किंवा आपण म्हणूया किंवा नाही माझंच मोठं, मीच, म्हणजे त्याला जास्त अभिमान चढतो. तर माझ्या याच्यानुसार येस, पर्याय क्रमांक तीन जो आहे तो बरोबर आहे. मोठ्या कामात लहान काम सहज होणे हे याचं उत्तर बरोबर आहे. ओके, तर बघा चला नेक्स्ट प्रश्न घेऊया आपला. नेक्स्ट प्रश्न काय आहे की पुढील क्रियापदाला समानार्थी क्रियापद ओळखा. पुढील क्रियापदाला समानार्थी क्रियापद ओळखणे. तर समानार्थी क्रियापदमध्ये पहिलं जे आहे आपलं, तर पहिलं काय बघा, धाड धाडणे, दुसरं आहे थांबणे आणि तिसरं आहे मारणे, चौथा आहे फसवणे. आणि आपला क्रियापद काय आहे? खुंटणे. खुंटणे म्हणजे काय? थांबणे, थकून पडणे, थांबणे किंवा थकून पडणे. धाडणे म्हणजे पाठवणे, मारणे म्हणजे ठोकणे आणि फसवणे म्हणजे ठगणे. मग आता धाडणे येणार का? नाही. धाडणे म्हणजे काय होते? पाठवणे. आपल्याला क्रियापद पाहिजे खुंटणे. आता खुंटणे म्हणजेच काय? थांबणे. म्हणजे आपण म्हणतो ना याची वाढ खुंटली, अरे ओ सोम्या तुझी वाढ खुंटली. खुंटली म्हणजे काय की त्याची वाढ थांबली, आता तो बुटकाच आहे, असं म्हणतो ना आपण. तर पर्याय क्रमांक आपला दोन येतो. ठीक आहे, तर चला नेक्स्ट आहे आपला नाक दाबले की तोंड उघडते या म्हणीचा अर्थ पुढीलपैकी कोणता? आता नाक दाबले की तोंड उघडते, नाक दाबले की शेंबूड बाहेर येते, आहे की नाही? नाक दाबले की शेंबूड बाहेर येते सर्दीच्या दिवसात. आता तसाच हिवाळा आहे, नाक दाबलं की शेंबूड बाहेर येतो, पण आपल्याला पाहिजे नाक दाबले की तोंड उघडते. मग अडकवून काय आहे, अडवणूक करून काम साधणे, अडवणूक करून काम साधणे. दुसरा पर्याय येतो उपदेशाप्रमाणे वर्तन असणे. तिसरा पर्याय येतो मालकापेक्षा नोकर शिरजोर. आणि चौथा पर्याय येतो कुठेही गेले तरी मनुष्य स्वभाव सारखाच, कुठेही गेले तरी मनुष्य स्वभाव सारखाच. बघा माझ्या माहितीनुसार नाक दाबले की तोंड उघडते या म्हणीचा अर्थ अडवणूक करून काम साधणे, अडवणूक करून काम साधणे. कारण उपदेशाप्रमाणे वर्तन असणे याचा अर्थ होतो युक्तीप्रमाणे कृती करणे. आता कुठलेही कुठेही गेले तरी मनुष्य स्वभाव सारखाच असणे याचा अर्थ होतो पळसाला पाने तीनच. यासाठी योग्य म्हण ही वापरल्या जाते. आणि मालकापेक्षा नोकर शिरजोर यासाठी योग्य जर योग्य म्हण जर वापरली आपण तर तो नाकापेक्षा मोती जड होतो. म्हणजेच काय, नाक दाबले की तोंड उघड उघडते हे अडवणूक करून काम साधणे हा त्याचा अर्थ होतो. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक एक उत्तर आपलं बरोबर आहे. त्यानंतर बघा मैत्रिणींनो, नेक्स्ट पर्याय जो आहे आपला तो आहे भारतात भारतात त्यांनी स्त्री शिक्षणाच्या कार्यांची रिकामी जागा रोवली. काय रोवली? ओना ओनामा रोवली की पालखी रोवली की आरंभ केला की मुहूर्तमेढ रोवली. आता मुहूर्तमेढ म्हणजे काय? शुभारंभ करणे. हां, ओनामा म्हणजे काय होते? आरंभ, सुरुवात, बिगिनिंग ज्याला आपण म्हणूया. तर वाक्याच्या अर्थानुसार जर आपण क्रियापद जर बघितलं तर क्रियापद येतो आपलं चार, है ना. रोली, रोलीच्या याच्यावर काय येईल? मेढ, मुहूर्तमेढ रोली. अशा प्रश्नांमध्ये वाक्याच्या क्रियापदानुसार किंवा इतर शब्दांच्या मांडणी व अर्थानुसारच शब्द निवडावा. परीक्षेमध्ये जर असे प्रश्न आले तर आपण शब्द निवडताना त्यांचा अर्थ आणि शब्दांची मांडणी बघावी. ओके, नेक्स्ट पर्याय बघा आपला. नेक्स्ट पर्याय काय आहे की वाक्यात योग्य विभक्ती प्रत्यय वापरा. वाक्यात योग्य विभक्ती प्रत्यय वापरा. आता विभक्ती म्हणजे कुठले, तर तुम्हाला माहितीच आहे विभक्ती हे सर्व षष्ठी विभक्तीचे प्रत्यय आहेत, है ना. च, चा, ची, चे, है की नाही, चे, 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 चा, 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 चे आणि त, स, चे असे चार पर्याय आपल्याला दिलेले आहे. आता पहिला पर्याय जर मी घेतला तर हत्तीचे शरीराचे जो भाग हाती लागला त्याचे त्याने वर्णन केले, होईल का? नाही. आपण जर व्याकरणिकदृष्ट्या बघितलं तर त्याच्यामध्ये काय येतं की तिथं योग्य तो प्रत्यय आपल्याला लावता यायला पाहिजे. आता समजा जर मी म्हटलं हत्तीचा शरीराचा भा जो भाग हाती लागला त्याचा त्याने वर्णन केले, इथे कुठलाच कुठे कशालाच पर्याय लागत नाही. तिसरा पर्याय जो आहे चा, चा, चे, मग मी पहिल्या रिकामी जागेत काय भरणार? चा, हत्तीच्या शरीराचा हम्म जो भाग हाती लागला त्याचे वर्णन त्याने केले, है की नाही. हा तिसरा पर्याय जो आहे तो बरोबर येतो. योग्य उत्तर जे आहे तो तिसरा पर्याय आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट प्रश्न जो आहे तुमचा कुठला आहे? कमरपट्टा. काय? कमरपट्टा या शब्दाचा समास ओळखा. कमरपट्टा या शब्दाचा समास ओळखा. चतुर्थी बहुव्रीही, सप्तमी बहुव्रीही की सप्तमी तत्पुरुष की चतुर्थ तत्पुरुष. हम्म बघा कमरपट्टा या शब्दाचा समास ओळखा. समास म्हणजे माहिती आहे आता तुम्हाला, ज्या तत्पुरुष समासात कोणत्याही विभक्तीचा अर्थ व्यक्त करणाऱ्या शब्दयोगी अवयवांचा लोप करून दोन्ही पदे जोडली जातात त्यास विभक्ती तत्पुरुष समास असे म्हणतात. हे आपल्याला डेफिनेशन माहिती आहे. कमरपट्टा, कमरेसाठी पट्टा, हा चतुर्थ प्रत्यय येतो. कमरपट्टा, कमरेसाठी पट्टा, कोणासाठी पट्टा? कमरेसाठी पट्टा, गळ्यासाठी नव्हे. चतुर्थ तत्पुरुष समासाचे इतर काही उदाहरणं जर बघितले आपण तर कसं, कृष्णपर्ण, मेंढवाडा, मेंढ्यांसाठी वाडा, कृष्णांसाठी पान, विद्यालय, विद्येसाठी लय, गायरान, गायींसाठी रान, वाट खर्च, वाटेसाठी खर्च, हे की नाही. म्हणजेच काय की हे आपले चतुर्थ तत्पुरुष आहेत. ओके, चतुर्थ प्रत्यय म्हणजे पर्याय क्रमांक चार हे ऑप्शन बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न येतो की आदर्श या शब्दाचा कोणता अर्थ बरोबर नाही. आदर्श या शब्दाचा कोणता अर्थ बरोबर नाही. पहिला आहे नमू नमुनेदार, दुसरा आहे सुलभ, तिसरा आहे प्रमाणभूत आणि चौथा आहे उत्कृष्ट. हम्म तर यामध्ये पर्याय क्रमांक दोन जो आहे तो सुलभ. आदर्श या शब्दाचा, हे बघा, आदर्श म्हणजे न नमुनेदार हम्म किंवा प्रमाणभूत किंवा उत्कृष्ट होतो आणि सुलभ म्हणजे काय होतो, सोपा. हम्म मग सुलभ म्हणजे काय होतो, सोपा. तर पर्याय क्रमांक दोन हा आपला त्याचा उत्तर पर्याय बरोबर असेल, कारण आपल्याला बरोबर नसणारा पर्याय शोधायचा होता ना, म्हणून. ओके, नेक्स्ट पुढील क्वेश्चन जे आहे ते आपण पुढल्या भागात घेऊया. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि आपण जी सिरीज चालवली आहे त्याला नेहमी प्रतिसाद द्या. तुमचा प्रतिसाद खूप छान येतो आहे, त्यामुळेच मला व्हिडिओ करण्याची खूप उत्सुकता राहते आणि मला छानही वाटते व्हिडिओ करायला. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बिलकुल फ्रीमध्ये इथे तुमची गृहपाल या पदाची तयारी होणार आहे आणि तेही तुमच्या कामांच्या बकेटभर लिस्टच्या नुसार. ओके, तर चला मग उद्या भेटूया आपण याच वेळेला परत नवीन विषय घेऊन. ठीक आहे.